नमस्कार, मी Vaishnavi Ashok Hebbale, helping hand youth सर्कलची member. सुखद पावसाळा आला की त्याचसोबत वेगवेगळ्या आजारांचा शिरकाव होताना आपल्याला दिसून येतो. डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड, चिकनगुनिया यांसारखे वेगवेगळे आजार उद्भवतात. गेल्या वर्षीप्रमाणेच यावर्षी देखील डेंग्यूच्या रुग्णांची संख्या वाढताना आपल्याला दिसून येते आणि माहितीच्या अभावामुळे डेंग्यूबद्दल रो लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होताना दिसते. तर डेंग्यू हा आजार कसा होतो, त्याचं कारण काय आहे आणि त्याचे प्रिव्हेन्शन्स कसे करायचे हे आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. डेंग्यू हा एक डासांच्या विशिष्ट प्रजातीमधून होणारा आजार आहे. इडिस इजिप्ती असं या प्रजातीचं नाव आहे. जी प्र जी प्रजाती स्वच्छ साठलेल्या पाण्यामध्ये त्याची उत्पत्ती होते. हा डास चावल्यानंतर दोन ते दहा दिवसांमध्ये याची लक्षणे आढळायला आपल्याला सुरुवात होते. हा डेंग्यू दोन प्रकारचा असतो, डेंग्यू फीवर आणि डेंग्यू हिमोरेजिक फीवर. डेंग्यू फीवरची लक्षणे आहेत थंडी वाजून ताप येणं, हाडांमध्ये दुखणं, सांध्यांमध्ये दुखणं, मळमळणं, परत उलटी होणं. तसंच डी डेंग्यू हिमोरेजिक फीवरमध्ये ताप येऊन रक्तस्राव होणं आणि हे हा प्रकार मुख्यत्वे हानिकारक ठरू शकतो. त्यामुळं लवकरात लवकर निदान करणं आणि उपचार घेणं गरजेचं असतं. I G A, I G एमसारखे blood taste करून या डेंग्यूचं निदान केलं जातं आणि लवकरात लवकर उपचार घेऊन हा डेंग्यू बरा होऊ शकतो. ह्यामध्ये मुख्यत्वे लहान मुलांची आणि वयोवृद्धांची काळजी घेणं गरजेचं असतं, कारण डेंग्यूचं मुख्य लक्षण आहे त्यामध्ये पेशी कमी होतात. तर काळजी कशी घ्यायची? आपल्या आजूबाजूचा टेरेसवरचा परिसर स्वच्छ ठेवायचा, टायरमध्ये साठलेलं पाणी त्याची विल्हेवाट लावायची, प्लास्टिक किंवा थर्माकॉलसारख्यांमध्ये जर पाणी सा साठलेलं असेल तर त्याची विल्हेवाट लावायची. परत खिडक्यांना जाळ्या बसवून घ्यायच्या, जेणेकरून आतले डास बाहेर बाहेरचे डास आतमध्ये येऊ शकणार नाहीत. आणि आपल्या परीनं होईल ती काळजी घ्यायची, जसं की मॉस्क्यु मॉस्किटो रिपेलंट लावायचं आणि काळजी घ्यायची, घाबरून न जाता व्यवस्थित लवकरात लवकर निदान करून उपचार घ्यायचे, जेणेकरून डेंग्यू बरा होईल. काळजी घ्या आणि घाबरून जाऊ नका. धन्यवाद.